श्री छत्रपती हे नाव लावावे या कारणावरून शिवधर्म फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक काटे, राहणार इंदापूर, जिल्हा पुणे व इतर कार्यकर्त्यांनी गैरकायद्याची मंडळी जमवून श्री प्रवीण गायकवाड व फिर्यादीच्या अंगावर शाई वंगण टाकून श्री छत्रपती संभाजी महाराज की जय अशा मोठमोठ्याने घोषणा देऊन सर्वांना धक्काबुक्की करून हाताने मारहाण केली. तसेच इनोव्हा गाडीच्या समोरच्या काचेवर दगड मारून नुकसान केले. यातील फिर्यादी संभाजी भोसले यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन अक्कलकोट उत्तर येथे अपराध क्रमांक 365/2025 प्रमाणे गुन्हा दाखल झालेला असून सदर गुन्ह्यात एकूण 7 आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे आणि सदरचा गुन्हा हा जामीनपात्र असल्यामुळं यातील आरोपींना अटक न करता त्यांच्यावर त्या सर्व 7 आरोपीवर प्रतिबंधात्मक कारवाई करत आहोत.
सर, यातला जो मुख्य आरोपी आहे दीपक काटे, तो कालपासून पोलिसांच्या ताब्यात असल्याची माहिती आहे. त्याची सध्याची स्थिती काय आणि कशा पद्धतीनं प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन आपण करतोय त्याच्या विरोधात?
कालची जी घटना झालेली आहे, घटनास्थळावरून 2 आरोपींना तात्काळ पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं. ताब्यात घेतल्यानंतर गुन्हा दाखल व्हायला जी काही फिर्यादी, यातील फिर्यादीनं उशीर झाल्यामुळं उशिरा गुन्हा दाखल झाला. त्यानंतर या जे 2 ताब्यात घेतलेले जे 2 आरोपी होते त्या आरोपी ताब्यात होते. गुन्हा दाखल झाल्यानंतर जो गुन्हा जामीनपात्र असल्यामुळं ताब्यात घेतलेला आरोपींना अटक न करता त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करत आहोत.
या एरियात नाही माझ्या थोडं गाड्या वॉशरूम नाही त्यांच्या नाही दोघं बाहेरच बाहेरच काढले तरी पण त्यांच्यात नाही एवढा मोठ्या गाड्या
सर, तर काही संस्था आणि संघटनांची माहिती हे आहे, मागणी आहे की आरोपींच्या विरोधात 307 सारखे कलम लावण्यात यावे, जीवे मारण्याचा प्रयत्न त्यांनी केला असा देखील आरोप होतोय. त्या संदर्भात काही कलम वाढण्याची शक्यता आहे का किंवा त्यांची मागणी आपल्यापर्यंत पोहोचली आहे का?
नाही ना, ते उडापंचे कार्ड आहेत त्याच्यामध्ये,
यामध्ये जे काही जखमी आहेत त्यांचं काल मेडिकल झालेलं आहे.
त्याला यायचं नाही.
त्या जखमीचा असं म्हणणं होतं की मला आणखी काही त्रास होतो, त्यांना पुढे रेफर केलेलं आहे.
उडापंचे कार्ड आहेत त्याच्यामध्ये सगळे, नेटवर्क नाही येत आहे.
रेफर केल्यानंतर जर त्याच्यामध्ये आणखी काही जर त्यांची इंजुरी सर्टिफिकेटमध्ये आणखी काही ग्रीव्हन्स वगैरे असं आलं तर योग्य ते आपण कलम करण्याची तयारी ठेवलेली आहे.
बाहेरच आहे काय, बाहेरच. त्याला बाहेर प्रश्न विचारू म्हणून विचारत होतो.